ते आपण जे सांगितलं भास्करराव, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही भास्करराव, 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 देशभरामध्ये हा फरक त्या ठिकाणी प्रत्येक राज्यात आहे, केंद्राने तो ठेवलेला आहे आणि म्हणून आपण याचा विचार करूनच मग आपण हा निर्णय घेतला की ग्रामीणमध्ये वाढवले पाहिजे, म्हणून हे पैसे आपण या ठिकाणी वाढवलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की एकूण पहिल्या टप्प्यामध्ये 13,57,000 घरं म्हणजे 20,364 कोटी, दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरं म्हणजे जवळपास हे 40,000 कोटी आणि आपल्या राज्याच्या योजनेतनं म्हणजे ज्या वेगवेगळ्या योजना आपल्या चाललेल्या आहेत त्या योजनेतनं 17.54 लाख घरं असे एकूण 51 लाख घरं आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बांधतो आहोत आणि जवळपास 85,000 कोटी रुपयाची गुंतवणूक याच्यामध्ये होणार आहे आणि त्यात सोलारचे पैसे पकडले तर ती अजून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ती वाढणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की
जसं फडणवीस साहेब यांनी सांगितलं, राज्यातील जवळजवळ 51 लाख लोकांना आता पंतप्रधान घरकुल योजनेच्या अंतर्गत लाभ मिळणार असून यासाठी पहिली जी रक्कम 2 लाखाची होती ती वाढवून आता राज्य शासनाने 2.5 लाख केलेली आहे. म्हणजे केंद्रीय सरकारतर्फे आता 2 लाख दिले जातात, त्यामध्ये राज्य शासन स्वतःची 50,000 टाकणार असून टोटल ह्या माध्यमातून जनतेला 2.5 लाख रुपये मिळणार आहेत. आणि या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 50 ते 51 लाख लोकांना योजनेचा लाभ होणार असून जास्तीत जास्त लोकांना लाभ कसा मिळेल यासाठी शासनसुद्धा प्रयत्न करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. आशा करतो की आपण जर घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल तर लवकरात लवकर योजनेचा अर्ज आपण आपल्या तलाठी किंवा ग्रामसेवकाशी भेटून लवकरात लवकर ग्रामपंचायतीचं मार्गदर्शन घेऊन लवकरात लवकर सबमिट करायचं आहे, जेणेकरून ह्या योजनेचा लाभ आपल्याला लवकरात लवकर मिळेल. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.